हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Coordinate. Coordinate चा मराठीत अर्थ बरोबरीचा, समान दर्जाचा, समकक्ष, भुजयुग्म, सहनिर्देशक, योग्य स्थितीत ठेवणे, समन्वय साधणे, सुसूत्रता आणणे किंवा जुळवणी करणे होत आहे. Coordinate ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It is his duty to coordinate between various departments. दुसरा वाक्य आहे, Try to coordinate the movements of your arms and legs. तिसरा वाक्य आहे, We need someone to coordinate the whole campaign. चौथा वाक्य आहे, We must coordinate our operation with theirs. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.